छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेली भूमी, या भूमीमध्ये प्रथमतः जुन्नर शहरातील सर्व नागरिक, सर्व मतदार यांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. गेली 45 वर्ष सातत्यानं समाजसेवा करत असताना आज जुन्नर नगरीची सेवा करण्याचं भाग्य सौ सुजाता मधुकर काजळे यांच्या रूपानं जुन्नर शहरानं या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर समाजाची सेवा करत असताना डोळ्यापुढे राष्ट्र ही संकल्पना ठेवून आपणा सर्वांनाच हे कार्य पुढं न्यायचं आहे. पदभार मिळाला, काम संपलं असं नाही, तर खऱ्या अर्थानं आजपासून काम सुरू झालेलं आहे. हे काम सुरू करत असताना प्रत्येक विचाराची माणसं वेगवेगळी असतात, परंतु ज्यांच्यापुढे राष्ट्र, समाज ही जी भावना सातत्यानं असतं आणि गावासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ही जी भावना सातत्यानं ठेवणारी माणसं असतात ती सातत्यानं बरोबर राहतात. या सभागृहाचं नेतृत्व करण्याची, विरोधी पक्ष गटनेता म्हणून काम करण्याची, सर्व समित्यांवर सभापती म्हणून काम करण्याची संधी अनेक वेळा जुन्नर शहराने मला दिलेली आहे. आणि त्यावेळेला सुद्धा हे काम करत असताना जास्तीत जास्त प्रयत्न करून कशा पद्धतीने आपल्याला जुन्नर शहरातील नागरिकांची सेवा करता येईल हे सातत्यानं आपण पाहिलेलं आहे. आणि हे करत असताना आता जो काही अपुरा राहिलेला भाग आहे तो पूर्णत्वास नेण्याचं भाग्य आमच्या सौभाग्यवती सुजाता मधुकर काजळे हे त्यांनी पूर्ण करावं आणि जुन्नर शहराची सेवा करावी. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे लहानपणापासूनचे मित्र आणि शिवसेनेमध्ये सातत्यानं जे कार्यरत राहिले ते प्रसन्नांना डोके, त्याचप्रमाणे ज्यांच्याबरोबर गेली 45 वर्ष शिवसेनेचं काम करता आलं ते माननीय बाळासाहेब पाटे असतील, त्यांचे चिरंजीव माननीय योगेशजी पाटे हे नारायणगावचे सरपंच आहेत. त्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने नारायणगावमध्ये काम केलेलं आहे. सरपंच म्हणून आज उपसरपंच आहे आणि आता त्यांच्या सौभाग्यवती जे आहे त्या जिल्हा परिषदेला उभ्या राहिलेल्या आहे.
खऱ्या अर्थानं आपणा सर्वांना जे भाग्य लाभलेलं असतं त्याच्या मागं काहीतरी जीन्स असतात, आपल्यामध्ये ती ताकद असते, परंतु वेळोवेळी ती ताकद वापरता आली पाहिजे. या ठिकाणी जे 6 वेळा ज्या पिढ्यांनी या नेतृत्व केलं, या भागामध्ये बुट्टे पाटील त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. 6 वेळा या जुन्नर शहराचं त्यांनी नेतृत्व केलं, अनेक योगदान त्यांनी दिलेलं आहे, शाळांसाठी सुद्धा मोठं योगदान त्यांचं आहे. म्हणून हे जुन्नर शहर आज चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आबाधित आहे. याच पद्धतीनं काम करत असताना अनेक म्हणजे जीन्स, आता आमचे चुलते म्हणजे आजोबा, चुलत आजोबा धोंडाजी चिंतामण काजळे हे या जुन्नर शहराचे 1957 साली नगराध्यक्ष होऊन गेले. आमचे वडील पांडुरंग कोंडाजी काजळे 2 वेळा या ठिकाणी नगरसेवक होऊन गेले. म्हणजे अंगामध्ये आपल्या काहीतरी जीन्स असतात, त्यामध्ये पुढं काम करण्याची जी प्रवृत्ती असते ते आपोआपच 1 पिढ्या, 2 पिढ्या, 3 पिढ्यानंतर पुन्हा एकदा ती वेळ येते आणि समाजाची सेवा आपल्याला करण्याचं भाग्य लाभतं. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नगरसेवक यांनी सुद्धा समाजाची सेवा करण्याचं व्रत घेतलेलं आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नगरसेविका अलकाताई फुलपगार या ठिकाणी उपस्थित आहे. आज चौथ्यांदा त्या नगरसेविकेच्या नगरसेवक म्हणून आणि उपनगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. हीच परंपरा सर्व नगरसेवकांनी आता आपल्याला जे खऱ्या अर्थानं काम करायचं आहे तो एक आदर्श अलकाताईंचा आपण सर्वांनी डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. त्यांचा जर प्रभाग आपण जाऊन पाहिला तर त्या ठिकाणी केलेल्या सुधारणा असतील, त्या ठिकाणी पूर्वीचं असलेलं काम, कारण माझं बालपण सगळं त्याच ठिकाणी गेलेलं आहे. पूर्वीची असलेली परिस्थिती आणि आत्ताची असलेली परिस्थिती ही जर पाहिली तर जमीन आसमानाचा त्या ठिकाणी फरक आहे. निधी आणायचा आणि कशा पद्धतीने वापरायचा आणि कशा पद्धतीने काम करून घ्यायचं हे सुद्धा आपण नवनिर्वाचित असलेल्या सर्व नगरसेवकांनी शिकून घेतलं पाहिजे. आपण निधी आणतो पण तो परत गेला नाही पाहिजे ह्याची काळजी सुद्धा आपण सर्वांनी घेतली पाहिजे. निधीला कुठेही कमतरता नाही हे शाश्वत सत्य आहे, कारण माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या धडाडीने आपण या ठिकाणी सर्वजण निवडून आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे जे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत ते आपले पक्षप्रमुख सुद्धा आहेत. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे खातं आहे जुन्नर नगर परिषदेचं म्हणजे नुसतं जुन्नर नगर परिषद तर नगर विकास जे खातं आहे ते खातं सुद्धा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी साहेब यांच्याकडे असल्यामुळं निधीला कुठेही कमतरता येणार नाही. फक्त जुन्नर शहरामध्ये काम करत असताना आपणा सर्वांना एक काळजी घ्यायची आहे. ती काळजी म्हणजे कुठेही प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर चुकीच्या पद्धतीनं काम करण्याचं जे धाडस किंवा तुम्ही करा आम्ही आहोत अशा पद्धतीनं कोणी करू नये. त्यांना सुद्धा काम करण्याची चांगल्या पद्धतीने संधी द्यावी. आज आपले जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र माननीय श्री चरणजी कोल्हे साहेब हे मुख्याधिकारी आहेत. त्यांना सुद्धा आपली शिवजन्मभूमी याच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. सातत्यानं प्रयत्न करून निधी आणण्याचं काम ते करणार आहे. यापूर्वी काय झालं, कशा पद्धतीने झालं हा इतिहास आज सांगण्याची वेळ नाही, कारण आपल्याला दोन पावलं पुढे जाऊन आता काम करायचं आहे. जे काय घडलं असेल ते घडलं असेल, परंतु आता सगळी धुरा जी आहे ती आपल्या नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्यावर आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विभाग प्रमुख असतील, नगरपालिकेचे कर्मचारी वर्ग असेल, जुन्नर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे सातत्यानं समाजाची सेवा, त्याचप्रमाणे विविध संस्थांवर काम करणारे सुद्धा या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आज व्यासपीठावर महिला आघाडीच्या ज्यांनी सातत्यानं शिवसेनेचं काम केलं त्या संगीताताई वाघ या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे अनेक निगोटताई या सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्याही सर्वांना मी विनंती करतो आणि पुढेही बसलेल्या सर्वांना मी विनंती करणार आहे की माननीय सुजाताताई मधुकर काजळे या नगराध्यक्ष नसून आपण सर्वच जण नगराध्यक्ष आहात, त्यांच्याकडून चांगली कामं कशी करता येईल आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने सर्वांना आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, विविध योजना आणायच्या आहेत. पाणी असेल, आरोग्य असेल, रस्ता असेल, वीज असेल, या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्याला जुन्नर शहरातील नागरिकांना या ठिकाणी सेवा द्यायची आहे. ज्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये हजारो ऑपरेशन केली ते माननीय जितेंद्रजी बिडवे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की.